आमदार बालाजी कल्याणकर निवडणुकीत पडणार, आमचा उमेदवार तिथे लढणार, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री भास्कर जाधव यांनी दिली. शिवसेना ठाकरे गटाचा आढावा घेण्यासाठी जाधव मंगळवारी नांदेड दौऱ्यावर आले होते. शासकीय विश्रामगृहात त्यांनी ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठक घेऊन आढावा घेतला. नांदेड आणि हिंगोलीच्या एकूण 12 जागांपैकी शिवसेना ठाकरे गट 8 जागा मागणार असल्याचे जाधव म्हणाले. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर नांदेडमधील महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 41 हजारांचे मताधिक्य मिळाले. याचाच अर्थ कल्याणकर यांचा पराभव होणार आहे. नांदेड उत्तर ही शिवसेना ठाकरे गटाची जागा असून तिथे ठाकरे गटाचाच उमेदवार लढणार आणि जिंकणार, असा दावा जाधव यांनी केला.
जागा आहेत आणि हिंगोलीमध्ये 9 जागा आहेत, आपल्या 3 जागा आहेत, अशा 12 जागा आहेत. मी जो अभ्यास केला तर मूळ हे दोन्ही जिल्हे हे शिवसेनेला मानणारे जिल्हे आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अढळ श्रद्धा ठेवणारे आहेत. या आज जरी काही उलटंपलटं झालं असलं तरी ह्या 12 जागांपैकी किमान 8 जागा आम्ही मागणार.
पण हे चव्हाण आणि कदम यांच्यामध्ये
बालाजी कल्याणकर कल्याणकर विरोधात काय स्ट्रॅटेजी असेल? तिथं आपला उमेदवार असणार आहे बालाजी कल्याणकर आपल्याला सोडून गेले, त्यांच्या विरोधात काय strategy?
बालाजी कल्याणकर Balaji Kalyankar पडलेलेच आहेत.
साहेब, काल
परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 41,500 मतांचं मताधिक्य आहे. त्यामुळे बालाजींनी फक्त 50 खोके, एकदम ओके.
आपणच तिथं जागा मागणार का माहिती?
लढणार, मागणार काय? ती जागाच आमची आहे, आम्ही लढणार, मागणार काय?
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.